पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरण नगर परिषदेच्या निवडणूक संदर्भात 21 नोव्हेंबर रोजी अनेक उमेदवारांनी अर्ज पाठीमागे घेतल्यानंतर उरण नगर परिषद निवडणूक रिंगणात नगराध्यक्षपदासाठी 4 तर 21 पदांसाठी 48 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यात शिवसेना नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवारही निवडणूक रिंगणात उभे आहेत. शिवसेनेकडून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवार 22 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी जिल्हाध्यक्ष अतुल भगत यांच्या उरण शहरातील कामठा रोड येथील जनसंपर्क कार्यालय येथे करण्यात आला. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आणि भावी उमेदवारांच्या हस्ते श्री गणेश पूजन करून आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. त्यानंतर श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 1 ब चे नगरसेवक पदाचे उमेदवार अनंत मधुकर कोळी, प्रभाग क्रमांक 3 ब चे नगरसेवक पदाचे उमेदवार तुषार शंकर ठाकूर, प्रभाग क्रमांक 4 अ चे नगरसेवक पदाचे उमेदवार हंसराज महादेव चव्हाण, प्रभाग क्रमांक 4 ब चे नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपाली तुषार ठाकूर, प्रभाग क्रमांक 7 ब चे नगरसेवक पदाचे उमेदवार आशमिल मोहम्मद अली मुकरी या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी रिचर्ड सेबेस्टिन पीटर, इक्बाल कुट्टी, तबजुल फसाटे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केला. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अतुल भगत, तालुका प्रमुख दीपक ठाकूर, शहर प्रमुख सुलेमान शेख, माजी नगरसेवक तुषार ठाकूर, निवडणूक प्रभारी सुनील भोईर, विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, उरण तालुका प्रमुख दशरथ चव्हाण आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बूथ ओपनिंग, नारळ वाढवून आज या प्रचाराला आपण सुरुवात करायची आहे आणि हा विजयी प्रचार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या आशीर्वादाने आणि